Oppo mobile, smart लोकांची नवीन चॉईस. दुकानात गेलात की ओप्पोचा स्मार्टफोन मागायचं आणि भरघोस बक्षिसं मिळवायचं. तर या दिवाळीला आमच्या दुकानात नक्की यायचं आणि
चला तर मग ह्या निसर्गाच्या मस्त सान्निध्यात आपण एक छोटीशी mimicry ऐकणार आहोत. mimicry म्हणजे अ, एक छोटीशी add आहे आणि add कशा पद्धतीने केली जाते, एकाच व्यक्तीकडून ॲडचे कसे म्हणजे दोन वेगवेगळे व्हॉईस कसे बनवले जातात, हे एक मस्त उदाहरण आहे आपल्यासमोर. अ, खरंच ह्या मॅडम आपल्याला ते उदाहरण अ, सादरीकरण करून दाखवणार आहेत. मॅडम, आमच्यासाठी ती मस्त add तुम्ही सादर करा. आणि आमचा चला गप्पा मारूया चॅनल आहे, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आवडला एक लाईक आमच्यासाठी नक्कीच करा. तर अ, मॅडम चला ती दाखवा तुमची mimicry, ती add दाखवा आमच्यासाठी तुम्ही.
तर एक गावठी महिला आणि एक सिटीतली महिला कशा प्रकारे संवाद करतात, म्हणजे त्यांना फोन घ्यायचा आहे पण त्यांना फोन कोणता घ्यायचा आहे हेच समजत नाही आहे. तर आपण त्यांच्या दोघींचा संवाद आपण ऐकूया. तर <clears throat> एकीचं नाव प्राजू आणि दुसरीचं नाव अंजू. अं, प्राजू, तुझ्या फेसबुकवरचे फोटो काय कमाल आहेत ग, कोणचा फोटोग्राफर पटवलायस? अंजू, तुला काही कळतच नाहीये, mobile घ्यायला काय फोटोग्राफर पटवतेत का? नाही ग, खूप छान फोन आहे तुझा, खूपच छान, त्यात कॅमेरा छान आहे, छान दिसते तुझे फोटो आणि तू डाउनलोड पण केलेत वाटतंय, मला पण पाठव की अगं फोटो. अंजू अंजू अंजू, अगं विकीने ना मला तो फोन घेऊन दिलाय, ओप्पोचा नवीन स्मार्टफोन घेतलाय त्यानं. ओप्पोचा स्मार्टफोन? आणि तो अगं कसला असतोय अजून? मी तर सॅमसंग ऐकलंय, नोकिया ऐकलंय, ॲपल ऐकलंय, ओप्पोचा फोन कवा आला ग बाजारात अजून? अगं ते प्रोडक्ट आत्ताच लॉन्च झालंय, तुला माहिती नाही का त्या प्रोडक्टबद्दल? चल मी तुला नंतर समजावून सांगते, मला खूप काम आहेत बाई. ए आता काम बिम काय नाही हा, मला आत्ताच्या आत्ता नीट समजावून सांग, तो फोन तू कसा घेतलास, कितीला घेतलास, कुठून घेतलास, कवा घेतलास, ते ना सगळं सगळं सांग. ठीक आहे बाई, तुला मी सगळं व्यवस्थित सांगते. तो फोन आहे पंधरा हजाराचा, त्याचं रॅम आहे खूप छान पद्धतीचं. तू तो फोन पंधरा हजार साडे चौदा हजारापर्यंत घेऊ शकतेस. ठीक आहे ठीक आहे. मी पैक्याला पैकं पैक्याला पैकं पैक्याला पैकं लावून जोडून जोडून ठेवते आणि मला तो फोन दिवाळीमध्ये घेऊन देशील? हो अगं, दिवाळीमध्ये ना हे प्रोडक्ट खूप छान पद्धतीने नवनवीन कलर्स व्हरायटीमध्ये आणि त्यामध्ये ना आकर्षक बक्षिसंसुद्धा असतात. हा बघ, नवीन ओप्पोचा नवीन स्मार्टफोन, स्मार्ट कॅमेरा आणि ट्रिपल कॅमेरा आहे त्याच्यामध्ये आणि त्याचा रॅम पण खूप छान आहे. तू पण ओप्पोचा स्मार्टफोन घ्या. ठीक आहे बाई, तू म्हणतेस तर मी ओप्पोचा स्मार्टफोन घेईन हा नवीन, पण मी तुझ्यावर विश्वास ठेवते म्हणून तू मला दगा द्यायचा नाही हा. इकडं तिकडं भरकटत फिरू नको अजिबात. मला मी तुला फोन घेताना ना मी तुला फोन करते, मग तू ये तिकडे सडकला, आपण दोघे जण एस टीमध्ये बसून फोन घ्याया जाऊया या दिवाळीमध्ये. ठीक आहे, मी तुला नंतर भेटते. Bye bye Praju, bye Anju. Oppo mobile, smart लोकांची नवीन चॉईस. दुकानात गेलात की ओप्पोचा स्मार्टफोन मागायचं आणि भरघोस बक्षिसं मिळवायचं. तर या दिवाळीला आमच्या दुकानात नक्की यायचं आणि ओप्पोचा नवीन स्मार्टफोन मागायचा आणि भरपूर बक्षिसं मिळवायची. आणि यामध्ये आणखी चांदीचं नाणंसुद्धा गिफ्ट आहे तुमच्यासाठी. Oppo mobile, smart लोकांची नवीन चॉईस.